नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, एक कर्नाटकामधला बहुतांश हा व्हिडिओ असेल, तुम्हाला इथे दाखवतो मी. हा व्हिडिओ टी व्ही नाईनच्या एक बहुतेक कन्नड चॅनल असेल त्याने दाखवलेला आहे. एक मोठं मंदिर असणार आहे, कारण गठ्ठ्याच्या गठ्ठ्या नोटांच्या जमा केल्या जात आहेत. आणि हे जे मोजणारे लोक आहेत याच्यामध्ये काही ब्राह्मण पुरोहित आहेत आणि कर्मचारी आहेत. हे कसे नोटा गहाळ करतायत बघा. आणि हे सी सी टी व्ही इथे कॅमेरे असूनसुद्धा हे चाललेलं आहे, म्हणजे ते कॅमेरे कोणीच तपासत नाहीत. आणि इतकं बिंदास चाललेलं आहे की याचा अर्थ की ते रोजच्या ज्या नोटा मोजल्या जातात यातल्या बऱ्याचशे बंडल सगळे जमा करतात, सगळे मिळून त्या बँकेत जाण्याच्या आधी, ट्रेजरीला जाण्याआधी ते बा-, बाजूला काढून घेतले जातात या कर्मचाऱ्यांकडून, या ब्राह्मण पुरोहितांकडून. आणि मग ते सगळे मिळून ट्रस्टी वगैरे जे काय आहेत ते सगळे मिळून ते वाटतात. आणि कदाचित याचा हप्ता जे स्थानिक नेते, मंत्री, सरकारमधले लोक, तिथला जिल्हाधिकारी, तिथला जो कलेक्टर, एस पी असेल, सगळ्यांना त्यांना दिला जात असणार आहे. यात काही शंका नाही, कारण एवढं राजरोसपणे चालणं अशक्य आहे जर या सगळ्यांना वरून आशीर्वाद नसेल तर. आता प्रश्न असा आहे की मी मध्यंतरी सोशल मीडियावर एक पोस्ट वाचली होती, एका ब्राह्मणवादी व्यक्तीने ती लिहिलेली होती, मला त्याचं नाव नाही आठवत आता. अं, या व्यक्तीला त्याने असं पोस्टमध्ये लिहिलेलं होतं की मला सांगण्यात आलं की गाडगेबाबांबद्दल तुम्ही एक लेख लिहून द्या, चॅप्टर लिहून द्या, एका पुस्तकासाठी हवा असेल तर. त्याने असं उत्तर दिलं की मी त्या गाडगेबाबाबद्दल लिहिणार नाही, कारण तो गाडगेबाबा आपल्या हिंदूंच्या देवदेवतांची टिंगल करायचा, तो त्यांची निंदानालस्ती करायचा, तो त्यांना मानायचा नाही, तो त्यांचा अपमान करायचा. अशा गाडगेबाबाला, अशा लेफ्टिस्ट किंवा अशा प्रकारचे त्याने जे पॉलिटिकल भाजप आर एस एसच्या विरोधी लोकांना जे शब्द वापरले जातात ते त्याने गाडगेबाबांसाठी वापरले. अत्यंत खेदजनक, स्वतःला इंटेलेक्च्युअल आणि लेखक समजणारा हा व्यक्ती गाडगेबाबांना समजू शकत नाही आज एकविसाव्या शतकात. तर ते मी वाचलेलं बघितलं आणि मी ते दुर्लक्षित केलं. म्हटलं असे भरपूर मनुवादी किडे आहेत की जे गाडगेबाबांना, ते भगवान बुद्धाला जर यांनी रामायण महाभारतामध्ये वाईट लिहून ठेवलं आहे, चोर म्हणून ठेवलेलं आहे, वाईट म्हणून ठेवलेलं आहे, तर गाडगेबाबा तर ब-, बुद्धाच्या पुढे अजूनच लहान, कारण बुद्ध हे एनलायटन होते, गाडगेबाबा हे एनलायटनमेंटच्या पाथवर चालणारे, अ, संत होते. त्यामुळे मी इग्नोर केलं. परंतु आता हा व्हिडिओ बघितला, हा जो तुम्हाला मी आता दाखवला, त्यामुळे मला तो संदर्भ सुचला.
की गाडगे बाबा नेहमी म्हणत की मंदिरांमध्ये देव नसतो, मंदिरामध्ये या ब्राह्मणांचं पुरोहितांचं पोट असतं, म्हणजे त्यांची ती ट्रेजरी आहे, म्हणून हे मंदिरांचा प्रपंच ते चालवतात. ते तिथनं काढून घेतलं तर ते मंदिरं ओस पडतील. मंदिरांचा कब्जा याच्यासाठीच हवा असतो या लोकांना. तिथे जर कोणी दक्षिणा टाकायचं बंद केलं तर तिथे कोण थांबणार आहे? ते किती पण तुम्ही सोन्याचे, चांदीचे, हिऱ्याचे, माणक्याचे मंदिरं बांधा, प्लॅटिनमचे, कोण थांबणार आहे? तिथनं जर पैसा देणग्या मिळणार नसतील तर there will be nobody to look after this temples. हा गाडगेबाबांचा मुद्दा मला आठवला. आणि प्रबोधनकार ठाकरेंचा एक मुद्दा आठवला, तो देवळांचा धर्म आणि धर्माची देवळेमध्ये प्रबोधनकार ठाकरे यांनी ही जी भटुकशाही आहे, भटशाही आहे, की जी पूर्व पूर्वीच्या बौद्ध मंदिरांवर आधारलेली आहे. पूर्वीचे सगळे बौद्ध लोक आहेत, बहुजन लोक जे आहेत ते, आणि यांचे पूर्वीचे सगळे बौद्ध ठिकाणं जे आहेत, पंढरपूरपासून केदारनाथ, बद्रीनाथ, कन्याकुमारी मंदिर किंवा बालाजीचं मंदिर, हे सगळे पूर्वीचे बौद्ध मंदिर आहेत. आजचं लेण्या लेण्याद्री मंदिर हे सगळे पूर्व जे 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 सात आठशे वर्षाच्या आधीचं आहे ते सगळं बौद्धांचं आहे. कारण त्यावेळेला ब्राह्मण धर्मामध्ये असे मंदिरच नव्हते, ब्राह्मण धर्म हा एवढा एस्टॅब्लिश नव्हताच तेव्हा. ती ग्रंथरचनासुद्धा फार अलीकडे सात आठशे वर्षापूर्वी झाली आहे, रामायण महाभारतासारखी, कारण ही अस्तित्वात नव्हती पूर्वी. यातले बरंचसं त्यांनी बौद्ध साहित्यामधनंच घेऊन मॉडिफाय करून लिहिलेलं आहे. तर या पुस्तकामध्ये प्रबोधनकार ठाकरे म्हणतात की ही भटशाही जी टिकलेली आहे एवढे शतकं, याला जबाबदार कोण आहे? तर बहुजनांचा मूर्खपणा, बावळटपणा याला जबाबदार आहे. आता बघा, हे जे मंदिरातल्या या व्हिडिओमध्ये जे गठ्ठेच्या गठ्ठे नोटांचे जे म-, म-, मंदिराच्या दानपेटीत टाकले जातात, हे कोण करतात? हे पुरोहित असतात का? भटब्राह्मण असतात का? तर याच्यातले बहुतांश लोक जे नोटा टाकणारे, पैसे टाकणारे, सोनं टाकणारे, हे जे बहुजन लोक असतात की ज्यांना सक्सेस मिळतं, धंद्यात यश मिळतं, इकडं मिळतं, किंवा करप्ट अधिकारी, दोन नंबरचा व्यवसाय करणारे सगळ्या जाती धर्माचे किंवा अंडरवर्ल्डचे असे लोक जे आपलं पाप लपवण्यासाठी या देवाधर्माच्या दानपेटीमध्ये पैसे टाकतात. ज्याला मेहनतीतून पैसा मिळतो तो एखाद दुसरी नोट टाकेल, बाकीचे गठ्ठे तर हे असले लोक टाकतात. परंतु प्रबोधनकार ठाकरेंचा हा महत्त्वाचा मुद्दा आहे की हे जे भटशाही जी जिवंत आहे ही बहुजनांच्या मूर्खपणावर जिवंत आहे. हे देवळांचा धर्मामध्ये लिहिलेलं आहे, मी नाही म्हणत आहे. अर्थात मी मानतो हे जे प्रबोधनकारांनी जे म्हणलेलं आहे हंड्रेड पर्सेंट सत्य आहे की हा जो भट भटशाहीचा जो धर्म चालला आहे, फ्लरिश होतोय, मंदिरांचा देवळांचा धर्म हा बहुजनांच्या मूर्खपणावरच आधारित आहे. कारण बघा ते पैसे कशा प्रकारे त्याचा लूट केली जाते आणि कोण लुटतंय हे बहुजनांना नाही मिळत आहे, S C S T O B C लोकांना यातलं काहीच मिळत नाही. हे सगळं या मंडळींना मिळतं जे ब्राह्मणवाद पसरवतात, पाळतात आणि मानतात. आणि याला जोडूनच भगवान बुद्धाचं रिसेंटली मी एक मला माहीत झालं, एक सुत्तामध्ये भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे, हे राजा बिंबिसार जो होता, सिद्धार्थ गौतम जेव्हा बुद्ध झाले त्यावेळेला बिंबिसार राजा होता. बिंबिसाराचा पुत्र अजातशत्रू, आणि तो बिंबिसार जेव्हा जिवंत होता, अजातशत्रूने आपल्या वडिलांचा खून केला होता आणि पुढे अजातशत्रू हाच बुद्धाच्या मार्गावर लागला होता. परंतु जेव्हा बिंबिसार जिवंत होते त्यावेळेला एक घटना घडली होती आणि त्यावेळेला भगवान बुद्धांनी पूर्वीची घटना, जातक कथेतली किंवा पूर्व पूर्वी घडलेली घटना, हजारो लाखो वर्षापूर्वीची घटना त्यांना सांगितली होती की अशी अशी घटना घडली होती. त्या घटनेमध्ये काही लोकांनी त्यावेळेला बिंबिसार राजाच्या पूर्वजांनी तेव्हा त्यावेळच्या बुद्धाच्या नावाने जे डोनेशन कलेक्ट झालं होतं त्याच्यात भ्रष्टाचार केला होता आणि जे भिकूला किंवा बुद्धाला किंवा संतांना किंवा धार्मिक कामाला जे डोनेशन दिलं जातं त्याच्यात भ्रष्टाचार केल्यामुळे त्यांना खालच्या ज्या योनी असतात त्याच्यामध्ये हजारो लाखो वर्षांसाठी जावं लागलं. आणि मग त्याचा संदर्भ देऊन ते दिलं होतं, त्यांनी सांगितलं होतं की अशा प्रकारचं करप्शन जे भिकूंना, संन्यासांना, साधूंना, धर्माला दिलं जातं, या डोनेशनमध्ये जर करप्शन केलं तर हे किती मोठं पाप असतं, हे भगवान बुद्धाने त्या सुत्तामध्ये सांगितलेलं आहे. तर हे आता हेच भगवान बुद्धाचे सगळे सुत्त की भिकूंना द्या, ते ब्राह्मणांनी जेव्हा हे सगळं पुढे कॅरी ऑन केलं, हे त्यात हायजॅक केलं, तेव्हा ते भिकूंना द्यायचं ब्राह्मणांना द्या झालं. पण भिकू हे संन्यासी असत, ब्राह्मण हे संन्यासी नसतात. म्हणजे आत्ताच्या भाषेतले ब्राह्मण ते कुटुंबवाले असतात आणि ते सगळी दक्षिणा घेतात. हे देखील धर्माच्या विरोधात असतं. एखाद्याला धर्माचं काम करणं, धर्माबद्दल सांगणं, शिकवणं, बा हे कथावाचक लोक असतात, ह्यांचं कथावाचन हे ते आणि त्याच्या बदल्यामध्ये दक्षिणा घेणं हे देखील धर्माच्या विरोधात असतं. भगवान बुद्धाने स्पष्ट सांगितलं होतं की धर्माचं कुठलंही काम जर तुम्ही करत असाल तर त्याच्या बदल्यामध्ये मोबदला देऊ नका. धर्माचं कथा वाचन, गा जे वाचन आम्ही गायन करू त्याच्या बदल्यामध्ये काही घेणं, जेवण घेणं किंवा काही डोनेशन घेणं हे चूक आहे, ही धर्माची अवनती करणं आहे, हे स्पष्ट सांगितलेलं आहे. आता ही जी मंडळी या व्हिडिओमध्ये जे पैसे क्लिअर क्लिअर पैसे चोरतायत हे सगळ्याकडे चाललेलं आहे. हे फक्त काय या एका मंदिरामध्ये नाही, हे प्रत्येक, म्हणून तर मंदिराचं ट्रस्टी व्हायला एवढे तडफडतात लोक, म्हणून तर तिथे एवढं राजकारण चालतं. हे सगळं देवळांचा धर्म आणि धर्माचं राजकारण हे पुरातन आहे. म्हणजे सात आठशे जसे बौद्धांचे मंदिरं ब्राह्मणांनी हस्तगत केले, हायजॅक केले आणि ते भ्रष्ट केले, हे तेव्हापासून हे राजकारण या मंदिरांमध्ये सत्तेचं, पॉलिटिक्सचं, देवळांच्या धर्मामध्ये दिलेलं आहे प्रबोधनकारांनी हे सगळं, की सगळ्या प्रकारच्या बारा भानगडी त्या चालण्याचं जे केंद्र जे झाले ते देवळं झाले होते, विहार नाही. ते विहारांचे जेव्हा ब्राह्मणी मंदिर झाले त्यानंतर हे सगळं सुरू झालं. तर हे पुरातन आहे, चालत आलेलं आहे शेकडो वर्षांपासूनचं. ह्या असल्या प्रकाराला जर आळा घालायचा असेल तर खरा धर्म काय आहे, हे बहुजनांना समजून घ्यावं लागेल, कारण ज्यांचा ब्राह्मणवाद्यांचा याच्यामध्ये बिझनेस होतो, जे वैश्य असतात ते या बिझनेसमधनं सगळा फायदा करून घेतात, त्यांचा फायदा आहे त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये, म्हणून ते याला प्रमोट करतात. त्यांचं याच्यामध्ये पॉलिटिक्स चालतं, त्यांचा त्यांचे व्यवसाय चालतात, त्यांची सत्ता राहते. आणि याच्यातून आपण एक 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 पायी पायी मेहनतीने जमा केलेला पैसा देवाच्या धर्माच्या नावाने भक्तिभावाने त्या तिजोरीमध्ये टाकतो. आणि त्याचं काय होतं? देवाला पैसा लागतो का? कुठे असतो असा देव की ज्याला पैसे लागतात? असा कोणी देव आहे का की तुम्ही त्या दानपात्रात पैसे टाकले की तो खुश होतो आणि तुम्हाला काहीतरी देतो? तर असा कुठलाच देव नाही. हे भगवान बुद्धाने सांगितलं आहे एक, आणि अनेक संतांनी महापुरुषांनी सांगितलेलं आहे की असा कुठला देव नसतो की जो असं असं दिल्याने खुश होतो. त्याला काय आपल्या पैशांची गरज आहे? जे देवयोनीमध्ये जन्मलेले लोक आहेत त्यांना त्यांचे त्यांचे दुःख आहेत, त्यांचे त्यांचे सुख आहेत, ते आपण नमस्कार करतो तो त्यांच्यापर्यंत पोचतो पण <laughs> की नाही हे आपल्याला माहीत नाही, आणि आपण त्याच्या नावाने नोटा टाकतोय. म्हणजे तो जो पी के नावाचा चित्रपट होता त्याच्यामध्ये तो म्हणतो की इस गोले पर जो लोग है इन्होंने आप, अपने गोले को ये सारे युनिवर्स को जिसने बताया उसको ढूंढ लिया है, आणि तो ढूंढ लिया आणि त्या मूर्तीमध्ये ते यांनी हा आहे म्हणून तो जो निर्माता आहे विश्वाचा. तर आपण आपले अशा आर्टिफिशियल कल्पना कल्पनेतले देव तयार केलेले आहेत आणि त्यांना असं मंदिरांमध्ये बसून केलेलं आहे. आणि खरा जो धर्म आहे मुक्तीचा मार्ग, ज्याला एस धम्मो सनंतनो म्हटलं गेलं, तो कोणाला माहीत आहे? कोण पाळतंय तो? बोटावर मोजण्या इतके लोक समाजामध्ये हा धर्म पाळतात. एखाद्या गावामध्ये एखाद दुसरा असतो की जो खरंच त्याला सनातन धर्म कळतो आणि मग तो शील सदाचारी जीवन जगतो, तप करतो, ध्यान करतो आणि त्याच्यातून मन पवित्र करतो, शुद्ध करतो. किती लोक असतात असे? बाकीचे सगळे आपले त्याच मार्गाने चाललेले असतात. म्हणून हा जो भटशाहीचा हा जो धर्म सुरू आहे, हा जो धंदा सुरू आहे लूट करण्याचा, बहुजनांना लुटण्याचा, हा कशामुळे आहे? तर बहुजन जागे व्हायला तयार नाहीत. बहुजन डोळे झाकपणे अंध पद पद्धतीने हे सगळं करतायत आणि त्याच्या नावाने जे मोठे मोठे उत्सव साजरे होतात, देणग्या लोकांकडून जमा केल्या जातात, या सगळ्या देणग्यांमध्ये मोठा भ्रष्टाचार असतो, मोठं राजकारण केलं जातं आणि आपण त्याला धार्मिक समजतो. हे आपल्याला आता कळलं पाहिजे. This is twenty first century. आता आपल्याला देणग्या आणि हे जे दान जे आहे हे असल्या उद्योगांसाठी नाही तर शाळेंसाठी. त्या शाळा चालल्यात, राज्यातल्या शाळा अडाणी अंबानीच्या नावे चालल्यात एक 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 एक. बघा आता कसे गुजरातचे आणि हेच लगे सो सगळे जे प्रस्थापित ब्राह्मणवादी लोक आहेत, उद्योजक आहेत, व्यावसायिक आहेत, हे या शाळा हस्तगत करतील आणि लॉंग टर्म त्यांच्या ताब्यामध्ये त्या जातील. आणि आपण बसू देवळांच्या नावाने आणि धर्माच्या नावाने भांडत. तर हा प्रपंच केव्हा थांबेल? प्रबोधनकार म्हणतात तसं, जेव्हा आपल्याला बहुजनांना जाग येईल आणि जसं गाडगेबाबा म्हणतात की आपल्या लक्षात येईल की मंदिरांमध्ये देव नसतो, मंदिरांमध्ये यांचा व्यवसाय असतो आणि खरा जो देव असतो ती अवस्था असते, ती आपल्याला प्राप्त करायची असते. देवाच्या वर अवस्था असते ब्रह्मावस्थ ब्रह्मावस्था, आणि ब्रह्मावस्थेच्या वर भगवान अवस्था असते, जी भगवान बुद्धाने आपल्याला मार्गातून सांगितलेली आहे. स्वामी विवेकानंद लोक वाचत नाहीत. स्वामी विवेकानंदांचं सगळ्यात आवडतं दैवत माझा भगवान बुद्ध आहे म्हणायचे ते. कशासाठी म्हणायचे? कारण क्लिअर पाथ सांगितलेला होता, एस धम्मो सनंतनो. कधी कळणार आपल्याला? ह्या जन्मात कळेल का? का हा जन्म असाच फुकट भार वाहण्यामध्ये जाईल मनुवादाचा, ब्राह्मणवादाचा आणि अंधश्रद्धांचं ओझं वाहण्यामध्ये? I hope या व्हिडिओद्वारे थोडंसं एक क्लॅरिफिकेशन मला देता आलं आणि काही लोक तरी यातून मोटिवेट होतील अशी मी अपेक्षा करतो. Take care. जय हिंद.